कार्यरत आहेत आणि मला वाटतं हेच खूपच आहे काहींना. आणि ही काय हे आज झालेला अशातला भाग नाही, गेल्या अनेक वर्षाचा तपश्चर्या आणि अनेक वर्षाचा कामगारांबद्दलचा असलेला विश्वास हा संप्रदान करून घेऊनच कायदेशीर मान्यता करून घेऊन आम्ही संघटना चालवण्याचं काम केलेलं. आता एक नवीन फॅड सुरू झालेलं आहे की काही थोडा असंतोष कुठे असेल तर त्यांना हाताशी करून धरून काय बोर्ड लावण्याची ही नवीन सिस्टम सुरुवात झाली आणि कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न होतोय. अर्थात काल मुख्यमंत्री बोलले, कुठच्याही पक्षाचा असेल, कायदा सुव्यवस्था जर कोण बिघडत असेल तर आम्ही कठोर कारवाई करू. परंतु माझी अधिकची माहिती अशी आहे की सेंट रिजेसमध्ये जी काही लोकं आली होती त्यात पण गुंड प्रवृत्तीचे ज्यांच्यावरती गुन्हे नोंदवले गेलेले आहेत अशा प्रकारची लोकं पण देखील त्यावेळी आणली गेली. म्हणजे मूळ कामगार नाही, बाहेरची लोकं आणून घेऊन घुसखोरी करण्याचा प्रयत्न होतोय. मला असं वाटते की राज्याचा सरकार तुमच्याकडे, केंद्र सरकार तुमच्याकडे, एवढे संघटना असताना किंवा एवढे सत्ता तुमच्याकडे असताना आता कामगार संघटनेमध्ये पण आम्हाला हवं आहे. नक्की जर कामगारांचा कौल तुमच्याबरोबर असेल तर निश्चितपणे तो स्वागतार्ह आहे, कायदेशीर तुम्ही ते करू शकता. पण सत्तेतली लोक जर बेकायदेशीर जर असं शिरकाव करत असतील तर आम्ही देखील रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. हा निर्धार आजच्या बैठकीच्या मध्ये करण्याचं काम केलं आणि आदरणीय उद्धवजींनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही कामगारांचे प्रतिनिधी करताय, भगवा महत्त्वाचा आहे, मी व्यक्ती म्हणून नाही, पण इकडचा मूळ मराठी माणसांना रोजगार मिळवून देण्यासाठी ही संघटनेची स्थापना झाली आणि त्याच्या संघटना म्हणून घेऊन आपण कार्यरत आहोत, राज्यामध्ये कार्यरत आहोत. काही जरी जर असं जर झालं तर उद्या अन्य लोकांकडे या संघटना जर गेल्या तर त्याच्यातून मोठ्या प्रमाणावरती परप्रांती म्हणण्यापेक्षा काही ठराविक विकासांच्या हातामध्ये जातील. आणि म्हणून आज निर्धार करण्याचं काम लोकांनी केलं की कुठेही अशी काही गोष्ट नाही, परंतु काही प्रमाणावरती अशाच प्रकारे बेकायदेशीर शिरकाव करतात तिकडे आम्ही मुकाबला करूच करू, रस्त्यावर उतरू. आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही देखील काळजी करू नका, वेळप्रसंगी संघटना पण पूर्ण ताकदीने तुमच्या मागे उभं आहे. हा निर्धार करण्याचं काम केलं गेलं. सर्व अध्यक्ष, सेक्रेटरी संपूर्ण राज्याचे हॉटेल इंडस्ट्रीचे त्यांना आज बोलण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलं. सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं, बाकीच्यांची काय म्हणणं होतं ती भूमिका घेतली आणि एकजुटीने आणि एक निर्धार करून घेऊन भारतीय कामगार सेनेचा गेल्या अनेक वर्षाचा जो झेंडा आहे तो कायम ठेवण्यासाठी आपण आजच्या बैठकीमध्ये सुतोवाच आदरणीय पक्षप्रमुखांनी केलेला आहे.
एकीकडे कामगार कायद्यांमध्ये वेगवेगळे बदल समोर येतात आहे, दुसरीकडे सत्ताधारी अशा पद्धतीने.
आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की देशभरामध्ये कामगार विरोधी हे कायदे निर्माण झालेले 4 लेबर कोड म्हणून घेऊन सर्व संघटना BMS सोडून बाकी पूर्ण देशातल्या जेवढ्या जेवढ्या संघटना आहेत ते ओरडतायत, ते भांडतायत, पार्लमेंटमध्ये याची चर्चा होते, आता सजेशन ऑब्जेक्शन काढले जात आहेत. या हिवाळी अधिवेशनामध्ये पण देखील हा घाईघाईने बिल आणण्याचा प्रयत्न होतोय. म्हणजे एका बाजूला कामगारांच्या विरोधातले धोरणं अवलंबून करायचं, मालकांना फायदा होईल ही भूमिका घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला संघटनामध्ये घुसकाव आणि शिरकाव करण्याचा हा केवळवाणी प्रयत्न यांचा होतोय. एवढंच जर त्यांना पोटतिडकीनी आहे तर या कामगार कायद्याच्या बद्दल त्यांची भूमिका काय? या कामगार कायदे ते स्थगित करणार आहेत का? या हिवाळी अधिवेशनामध्ये ते बिल आणणार नाही आहेत का? हा महत्त्वाचा भाग बघायला पाहिजे. आणि मला असं वाटतं कामगार सुज्ञ थोडे इकडे तिकडे काही लोक जे असतात त्यांना घेऊन असं शिरकाव करण्याचा केवळवाणी प्रयत्न जसं सेंट रिजिसला झालं, ताजला झालं, तसंच पुढच्या काळामध्ये झालं तर ते आम्ही आणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
सर, एक प्रश्न होता की पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी Ajit Pawar आग्रही असून त्यांनी sharad Pawar आंना अंकुश टाकण्याचा फोन केल्याची माहिती आहे. मात्र त्याच वेळेला प्रशांत जगताप म्हणतात की निवडणुकीनंतर Ajit Pawar हे भाजपसोबत युती करू शकतात.
स्वतः प्रशांत जगतापांनी पण देखील माझ्याशी चर्चा केली होती आणि त्यांनी पण असा एक सुतोवाच केला होता की बाबा याच्यात आमची भूमिका काय. आमची स्पष्ट भूमिका होती की महाविकास आघाडी म्हणूनच पुणे पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही निवडणुकीला सामोरे जाण्याचं काम आम्ही करतोय. त्याचा एक भाग म्हणून मनसेबरोबर प्राथमिक चर्चा सुरू झालेली आहे, राष्ट्रवादीबरोबर पण आणि काँग्रेसबरोबर पण चर्चा आम्ही पुण्यामध्ये आणि पुणे पिंपरी चिंचवडला आम्ही करणार आहोत. कुठच्याही प्रकारे अशा काही फॉर्म्युला आला तर आम्ही काही त्यांच्याबरोबर नाही आहोत आणि त्यांनी पण आम्हाला सांगितलं की बा असं कुठच्या फॉर्म्युलामध्ये आम्ही जाणार नाही आहोत. अर्थात वैयक्तिक काही त्यांच्या संघटनेची लोकं आहेत, काही आमदार पण आहेत, त्यांना असं वाटते की बा हे असं व्हावं तसं व्हावं, पण महानगरपालिकेमध्ये तुम्ही एक वेगळी भूमिका आणि राज्यामध्ये एक वेगळी भूमिका, तर एवढंच जर युती करायचं असेल तर सरकारमधून त्यांनी बाहेर पडावा, आम्ही त्याचा विचार करायला तयार आहोत. धन्यवाद.
अरविंद सावंत, अरविंद सावंत ते काय मागे या सावंत साहेब या. हे अरविंद सावंत पण आहे.